आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते आसखेड्यात वृक्षारोपण व विविध कामांचे भूमिपूजन. पिंगळवाडे बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी आसखेडा, तालुका बागलाण येथे माझे गाव माझी जबाबदारी व वृक्ष संवर्धन दिनाच्या औचित्याने आसखेडा येथे वृक्षारोपणाचा महोत्सव साजरा करण्यासाठी ते उपस्थित होते. यावेळी निसर्गाचा समतोल राहावा यासाठी ज्या वृक्षांचे मोलाचे योगदान ठरते असे वड, पिंपळ, कडुलिंब, चिंच, आंबा, जांभूळ या वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळी आसखेडा गावाचे ग्रामदैवत खंडोबा महाराज मंदिर, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व गावातील मध्यवर्ती ठिकाणी वृक्ष लागवडीच्या उत्सवात सहभागी होते. यावेळी बोरसे यांनी कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना वृक्ष संवर्धन व एक वृक्ष दत्तक याविषयी आपले मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच आसखेडा गावातच झालेल्या नवीन मंदिराच्या बांधकामाची पाहणी करून योग्य असे मार्गदर्शन केले. बोरसे यांच्या समवेत सरपंच दीपक कापडणीस, उपसरपंच संदीप सावडा, सदस्य अश्विनी सावडा, विजया भांबरे, अरुण मोरे, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र सावडा यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे तालुक्यातील व आसखेडा गावातील कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्षातील कार्यकर्ते, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार दिलीप बोरसे यांच्या उपस्थितीने आसखेडा गावाने त्यांचे आभार मानले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.
तर गावामध्ये वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या गावातील श्री क्षेत्र खंडेराव महाराज यांच्या पुण्यभूमीमध्ये काही वृक्षारोपण करण्यात आलं. त्या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाला उपस्थित असलेले गावचे सरपंच दीपक आबा, प्रतिष्ठित नागरिक आमचे सदाभाऊ आपण, उपस्थित सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व मंडळी उपस्थित होती. आणि त्या निमित्ताने पुन्हा आणखी कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय आसखेडा येथे आज आपण वृक्षारोपण केलं. त्या निमित्ताने आपल्या या संस्थेचे अध्यक्ष सदाभाऊ कापडणीस आणि प्राचार्य इतर स्टाफच्या माध्यमातून वृक्षारोपण करण्यात आलं. एक चांगल्या पद्धतीची संकल्पना आपल्या या कर्मवीर भाऊराव पाटील संस्थेत राबवण्यात आली. मी मनपूर्वक सर्वांचा आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा.